हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुमचं सगळं काही जे काही ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत. तुमच्या व्यवसायात, नोकरीत, तुमच्या जे काही तुम्ही करत असाल त्यात तुम्हाला उदंड यश मिळू देत, अशीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि चला लगेच आजचा व्हिडिओ आपला सुरू करूया.
हाय गाईज, तर चला बघा आता 2-4 दिवसातच स्कूल सुरू होत आहेत, सगळे शाळा वगैरे सुरू होणार आहेत. आरूची पण 10 तारखेपासून शाळा सुरू होणार आहे असा मेसेज आला मिसचा. मग म्हटलं म्हणजे एकदा शाळेचं म्हणजे हे सुरू झालं की काही ना काही आपली तयारी सुरूच होते. तर म्हटलं आता तिची बॅग बरेच दिवस झालं अशी हे करून ठेवली होती, सगळे त्याच्यातलं म्हणजे बुक्स वगैरे काढून. तर आता म्हटलं धुवून ठेवावी, कारण पाऊस पण पडतोय अधूनमधून, ऐनवेळी सुकायची नाही. त्यामुळे आज मी तिची बॅग वगैरे धुवायला काढली. टिफिन बॅग शोधत होते पण काही भेटलीच नाही. तर बॅग जरी धुवायला काढली तरी ही बॅग काही तिला देणार नाही आहे, म्हणजे थोडे दिवस देणार आहे, पण तिला न्यू बॅग घ्यायची आहे, कारण आता ती फर्स्ट स्टँडर्डला गेली तर ही बॅग छोटी पडेल असं मला वाटतंय. तर बघू आता एकदा बुक्स भेटल्यानंतर. नंतर कपडे वगैरे मी धुण्याचे सगळे साईडला काढून ठेवले, सगळं कामात घरातलं म्हणजे नाश्ता वगैरे झाला. त्याच्यानंतर म्हटलं पहिल्यांदा गाड्याची तयारी करून घ्यावी, जो मसाला आहे तो लावून घ्यावा मिक्सरला, कारण काय होतं की रोज लाईट जाते आणि एकदा लाईट गेली की खूप प्रॉब्लेम होतो, लाईट यायची वाट बघावी लागते आणि संध्याकाळी मग गड्यावर जायला उशीर होतो आणि संध्याकाळी पण पाऊस येतो. त्यामुळे मग आरूला पण म्हटलं की मला पुदिना साफ करू लाग, मग दोघीजणी पुदिना साफ करून घेतला. ती आधी पुदिना हळूहळू साफ करते तोपर्यंत मी मिरच्यांची देठं वगैरे काढून घेतली, कोथिंबीर साफ करून घेतली आणि मग दोघींनी पुदिना साफ करून घेतला. म्हटलं एकदाच का मिक्सर लावून झाला की मग काही टेन्शन नाही, कारण तिखट पाण्याचं प्रोसेस तयार झाली की मग काही नाही, कारण गोड पाणी वगैरे बनवण्यासाठी काही मिक्सरची गरज पडत नाही, नाही रगड्यासाठी पडते, फक्त गरज लागते ती म्हणजे तिखट पाण्यासाठीच मिक्सरचा मसाला बनवावा लागतो त्यासाठी. त्यामुळं मग नशीब मी सगळं आवरून घेतलं तरीसुद्धा मला लाईटीने धोका दिलाच म्हणायचं, कारण जेव्हा मी मिक्सर लावायला जाणार एक्झॅक्टली सगळं भांड्यामध्ये भरलं तेव्हाच नेमकी लाईट गेली. तर म्हटलं असो आता लाईट येईपर्यंत येते की नाही हा विचार चाललाच होता. मग तोपर्यंत म्हटलं की चला भाजीचं वगैरे पण सगळं साफ करून घ्यावं व्यवस्थित, कारण दुपारचं जेवण संध्याकाळचं जेवण हे सगळं एकदमच बनवायचं होतं थोडंसं लेटने. तर आरू म्हटली मी भेंडी वगैरे कापून देते, तिला भेंडी खूप आवडते खायला, त्यामुळं मग ती भेंडी तिला सांगितलं मी कशी कापायची, कशी साफ करायची, पुसायची. त्यानंतर तोपर्यंत पटकन लाईट आली, त्यावेळेत मी म्हटलं की ते बाकीचं राहू देत, आधी पटकन मिक्सर लावून घ्यावेत. मग आले मी आणि आतमध्ये किचनमध्ये मी मिक्सर लावून घेतला. जो काही तिखट पाण्याचा मसाला होता तो छानपैकी बारीक करून घेतला.
आणि त्याने काय होतं, थोडंसं असं ठसका येतो, कारण मिरच्या असतात आणि तिखट मिरच्या वापराव्या लागतात, त्यामुळे ठसका उठतो त्याला. मग सगळं आवरून घेतलं आणि आता मला बाकीचं काम आवरायचं होतं. आणि अनिश सारखा बाहेर जात होता, त्याला बघायला काही कोणी नव्हतं, ह्यांची नाईट असल्यामुळे ते पण झोपले होते. मग म्हटलं आता आधी त्याला झोपवून घ्यावं. त्याला झोपवायचं म्हटलं की 1 तास तरी मला लागतो, कारण तो झोपतच नाही. आधी झोपायचा, पटकन झोपायला घेतला की आता लवकर झोपतच नाही. अशा प्रकारे त्याला हलवून डुलवून अगदी लहान बाळाला करतो तसंच करावं लागतं. आता 3 वर्ष कंप्लीट झालेत त्याला, तरी पण तो असं म्हणजे थोडासा आता म्हटलं ना, एकदा घरातलं एकदम लहान मुलं म्हटल्यावरती थोडंसं हेच असतं, तसंच त्याचं झालंय. आता त्याला पण स्कूलमध्ये पाठवायचं. आता स्कूल चालू झाली की त्याला अंगणवाडीमध्ये पाठवायचं आहे. त्याला काही नर्सरी, HKG वगैरे लगेच नाही, नर्सरीला तर नाहीच टाकायचा, कारण तिथे काय सगळं प्ले ग्रुपच असतो. त्यामुळे म्हटलं की आधी अंगणवाडीमध्ये त्याला सवय लागू दे, मला डायरेक्टली HKGला किंवा मग LKGला टाकता येईल. पण त्याचं हे असं आहे बघा, इतकं त्याला अजून हे करावं लागतं, त्यामुळे त्याला शाळेत टाकायचं लांब म्हटलं की नको वाटतं, कारण अजून त्याला इतकंसं कळत नाही. तर असा अगदी जबरदस्तीने हलवून थोपटून धोपटून झोपवावा लागतो, कारण तो जर झोपला नाही तर मग मला कामं करता येत नाही. तो झोपल्यानंतर पटपट कामं पण होतात. आणि दुसरी गोष्ट की नाईट असल्यामुळे मग ह्यांना तो झोपू देत नाही. जागा असला की सतत जाऊन अंगावर बसतो, कुठे काय करतो काय करतो, गोंगाट करतो. त्यामुळे मग त्याला आधी झोपवणं मला बेटर ठरतं, कारण कुठाचीच किरकिर राहत नाही माझ्या मागे. आयुषला झोपवून घेतला, त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाची तयारी एकीकडे भेंडीची भाजी आरूच्या आवडीची तयार करून झालेली आहे, म्हणजे फोडणीला दिली आहे. आणि एका साईडला आमच्यासाठी वांग्याची भाजी, म्हणजे भेंडीची पण आम्ही खाणारच आहोत, पण वांग्याची थोडीशी पातळमध्ये म्हटलं करावी, तर एका साईडला ती उकळते. तोपर्यंत जे काल तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं की मी जे पॅम्पलेट कलर प्रिंट काढून आणले होते, तर ते त्याच्यासाठी त्यांनी कवर आणले होते प्लास्टिकचे. तर ते कवर मध्ये मला म्हणजे एक साईडून ते पॅक करायचे होते, तर मी एक साईडून ते व्यवस्थित पॅक करून घेत होते. तर ही घरेलू जुगाड आहे, घरच्या पद्धतीने थोडासा म्हणजे याला सिलिंग कशा पद्धतीने घरगुती आपण करू शकतो ते मी तुम्हाला सांगते. थोडासा चाकू तापवून घ्यायचा गॅसच्या फ्लेमवरती, आणि तो गरम चाकू जर तुम्ही कागदाच्या याच्यावरून फिरवला तर ते आपोआप सील पॅक होतं. तर अशा प्रकारे मी घरच्या घरी सील पॅक करून घेतलेले आहेत हे पॅम्पलेट. आणि मग आता हे व्यवस्थित लावून घ्यायचे. बघू आता कसं लावतोय ते. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली सील करण्याची एखादी गोष्ट नक्की सांगा. असं छोटं मोठं काही असेल तर आपण घरगुती अशा प्रकारे सील पॅक करू शकतो. तर चला ते झालं. आणि आता मग जी स्वयंपाकासाठी मी भांडी काढली होती तर म्हटलं पटकन धुवून घ्यावी, कारण काय होतं की आपण जी स्वयंपाकासाठी वरचेवर काहीतरी धुण्यासाठी किंवा मग असं खलबत्ता वगैरे जे घेतो ते जर लगेच धुवून ठेवलं तर भांडी जी आहेत ती कमी पडतात, जास्त भांड्याचा पसारा पडत नाही. त्यामुळे स्वयंपाक करताना अशी काही भांडी निघतात ती मी लगेच तिथल्या तिथं धुवून घेत असते.
फक्त जेव्हा पाणी नसतं तेव्हा थोडा प्रॉब्लेम होतो, कारण की पाणी नसल्यानंतर, म्हणजे पाणी असलं की कसं पटकन कॉकखाली आपण घेऊ शकतो धुवून. पाणी नसल्यानंतर साईडला भांडं घेऊन मग ते धुवून घ्यावं लागतं, मग ते कधी कधी राहून जातं. आणि इकडे तुम्ही पाठीमागं बघत असाल बाथरूममध्ये माझी कपडेसुद्धा भिजत घालून ठेवलेली आहेत, कारण पाणी मगाशीच आलं आहे, त्यामुळे मी पाणी वगैरे भरायला पण लावलं होतं आणि भिजत घातली होती कपडे. तर आता जी भांडी वरचेवर निघली होती ती धुवून घेतली, पण थोडीशी नाश्त्याची भांडी होती ती म्हटलं आता पटकन ती पण घासून घ्यावी. तर देवाचा तांब्या पण थोडासा खराबच झाला आहे, कारण की आता मध्ये ताईंची डिलिव्हरी झाल्यापासून बरेच दिवस म्हणजे मी देवपूजा वगैरे केलीच नव्हती. 12 दिवस झाल्यानंतर करायला सुरुवात केली, तर त्यामुळे ना देवाची भांडी पण थोडीशी खराब झाली. तर आता ती पण बघू आपलं जादूचं पाणी करून एक दिवस स्वच्छ करून घेते. तर आज तशीच देवपूजा करून घेतली. आणि मला अजून बांगड्या पण भरून घ्यायच्या आहेत, म्हणजे आता ज्या त्यावेळेस मी घातल्या होत्या, मी काही केलं नाही, पण त्यांना फक्त चेंजिंग वगैरे करायला 2 दिवस मी तिथे होते. तर असं म्हणतात की त्या विटाळामध्ये घातलेल्या बांगड्या वगैरे ते घालून स्वयंपाक करायचा नसतो, घरातल्या लोकांना खाऊ घालायचं नसतं आणि दुसरी गोष्ट देवघरात पण जायचं नसतं. त्यामुळे मी त्या सगळ्या काढून ठेवल्यात. आणि हे जे माझ्याकडं एक एक बांगडे होत्या अशा मेटलच्या, तर त्या घातल्यात मी. आणि आता माझं चाललं आहे घरामध्ये माझ्या काचेच्या इतर बांगड्या ज्या मी तेव्हा यूज केल्या नव्हत्या त्या आहेत, तर बघू आता त्या घातल्या तर त्याच घालीन, कारण त्या काही तिकडे नेल्या नव्हत्या. नाहीतर मग एक थोड्याशा इथून नवीन घेऊन मग घालाव्या लागतील. तर चला बोलत बोलत माझी भांडी पण क्लीन करून झाली सगळी, किचन वगैरे पुसून घेतला. आणि जे काही एका साईडला भेंडी शिजायला ठेवलेली आणि एका साईडला आमटी शिजत होती, थोडीशी जी मी ह्याची वांग्याची भाजी केली ती. आणि मग आता म्हटलं की कपडे तर भिजत घातली आहेत, पण इथे ना आरूची जी बॅग वगैरे होती ते थोडंसं मला भिजत घालायची होती, कारण आता मला बॅग धुवून घ्यायची आहे सकाळी काढलेली. तर कपडे वगैरे धुवून झाले, त्यानंतर मग मी ना स्वयंपाकाच्या म्हणजे चपात्या करायला घेतल्या. तर बघा किती सारा घाम आला आहे, इतकं गरम होतं चपात्या करताना, अगदी आंघोळच होते घामाने. आणि ॲक्च्युली एक्झॅक्ट त्या टायमिंगमध्ये पाऊससुद्धा बाहेर पडत होता, तरीसुद्धा मला गरम होत होतं इतकं, कारण गॅस एकदा चालू असला इतर काही करताना एवढं काही नाही, पण चपात्या करताना खूप तारांबळ होते, खूप गरम होतं. त्यानंतर मग सकाळी तर नाश्त्याला शिरा केलेला, पण मग थोड्याशा 1, 2, 3 चपात्या शिल्लक होत्या. तर आरू म्हटली मला तुकडे पण पाहिजे चपातीचे, तिला खूप आवडतात तुकडे. तर त्यामुळे सकाळी अनिशला शिरा खायचा होता, मग त्याला शिरा केला होता सगळ्यांना सोबत. तर मग म्हटलं की आता दुपारच्या भुकेसाठी आरूसाठी तुकडे करून ठेवले.
तिच्या आवडीचं होतं आज भेंडी पण आणि तुकडे पण. तर सगळं आवरलं, स्टॉलवरती आलो आणि एक मला वाटते 2-3च कस्टमर झाले असतील. खूप मोठा पाऊस पडायला लागला. मग आम्ही इथे थोडंसं थांबलो. तर आता तुम्ही बघू शकता किती मोठा पाऊस पडतोय, भयंकर. पूर्ण भिजलो होतो, काही खरंच नव्हतं. आणि अशा पावसात कस्टमर पण चालू होतं. तर असो आता पाऊस थोडा कमी आला की आता घरीच जाणार आहोत. स्टॉल आपला बघा, आपला गाडा इथे भिजतोय. तर खूप असे पावसाने आज खूप आमची तारांबळ केली. तुमच्याकडे पण पाऊस आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच. चॅनलला सबस्क्राईब करा.